नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अर्जुन आणि सायलीच्या संसाराला सुरुवात झाली, परंतु या दोघांच्याही संसाराला विविध समस्यांनी ग्रासलेलं दिसते. नुकताच या मालिकेत मोठा ट्विस्ट आला आहे. मालिकेत निगेटिव्ह पात्र साकारणारी अभिनेत्री प्रिया सुद्धा सुभेदारांच्या घरामध्ये सून म्हणून आले. प्रिया आणि अर्जुनची आई म्हणजेच कल्पना या दोघे मिळून सायलीला आता त्रास देताना दिसणार आहे. तिचा मोठा छळ सुद्धा करताना दिसणार आहे. आता हेच प्रेक्षकांना कुठेतरी खटकताना दिसते. तर कल्पना हे पात्र पूर्ण मालिकाभर प्रेमळ दाखवण्यात आलं होतं. आता हेच प्रेमळ पात्र एवढं कठोर कसं काय दाखवलं जातं, असा प्रश्न काही प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. प्रेमळ पात्र एवढं निगेटिव्ह का दाखवताय, असाही प्रश्न काही प्रेक्षक उपस्थित करताना दिसत आहेत. कल्पनाचं हे सध्याचं पात्र पाहून काही प्रेक्षक म्हणतायत की मालिकेतून साक्षी गेली, परंतु ही नवीन साक्षी उदयास आली का, असाही काही प्रेक्षक प्रश्न विचारताना दिसत आहेत. तर कल्पना हे पात्र खूपच प्रेमळ आहे, तसंच राहू द्या, त्याला निगेटिव्ह दाखवू नका, अशा बऱ्याचशा कमेंट सध्या शेअर केलेल्या प्रोमोवर पाहायला मिळत आहेत. जर कल्पनाला असंच निगेटिव्ह दाखवायचं असेल तर तिला मालिकेतून काढून टाका, असे काही प्रेक्षक सांगताना दिसत आहेत. तर मालिकेत आलेल्या या नव्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.